माधुरी हत्तीणी संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल केली जाणार आहे. नांदणी मठ, वनतारा आणि सरकार मिळून ही सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहे. याचिका दाखल करण्यापूर्वी वकिलांची दोन दिवस बैठकही सुरू होती. बैठकीमध्ये माधुरी हत्तीणीला परत नांदणीमध्ये आणण्यासाठी कोणकोणत्या बाबी महत्त्वाच्या असतील याबाबत मसुदा केलेला होता. सर्वोच्च न्यायालयामध्ये वकील याचिकेच्या माध्यमातून काय भूमिका मांडतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
खरं तर तुमचं अभिनंदन, कारण राज्य सरकार वनतारा हे एकत्र झालंय. मात्र खरंच वाटतं की माधुरी कोल्हापूरमध्ये पोहोचेल का?
माधुरी कोल्हापूरमध्ये नाही पोचली पुन्हा उठाव होईल, पर्याय नाही त्याला. माधुरी ही कोल्हापूरला आलीच पाहिजे आणि ती जनतेची आम भावना आहे, त्याचा आदर वनतारानं करावा, सुप्रीम कोर्टानं करावा, राज्य सरकारनं करावा, सगळ्यांनीच करावा. वनतारामध्ये हे जे पाळीव हत्ती सोडायचा प्रयत्न होतोय आणि तिथली जे काय वातावरण आहे ते हत्तींना सूट होत नाही, कारण प-, बत्तीस ते पस्तीस डिग्रीच्या वर जर का तापमान झालं तर हत्ती पाण्याचा शोध घ्यायला लागतो, पाण्यात जाऊन बसतो, तापमान शरीराचं कमी करण्याचा प्रयत्न करतो. ही त्याची नैसर्गिक सहज प्रवृत्ती आहे. अ, ज्या वनताराच्या जामनगरमध्ये सत्तेचाळीस डिग्री हा, अ, तापमान नोंद झालेली आहे, त्या ठिकाणी हे हत्ती कसं काय सूट होऊ शकतील? आणि त्यामुळं हा सगळा अविवेकीपणा आहे आणि त्यामुळं अशा प्रकारे हत्ती कुठलाच सोडू नये अशी आमची ठाम भूमिका आहे.
आज सर्वोच्च न्यायालयामध्ये काय होईल, वकील कोण आहेत, किती वाजता या संदर्भातली केस जी आहे कोर्टावरती बोर्डावरती?
आज सुप्रीम कोर्टामध्ये, अ, वनतारा, राज्य सरकार आणि नांदणी मठ हे एकत्रितरित्या जाऊन वा माधुरी हत्तीनीवर पुढील स-, जे काही उपचार आहेत ते, अ, नांदणी मठाच्या जागेवरच करण्याची विनंती करणार आहेत, अ, आम सहमतीनं. आणि मला असं वाटतं की को-, सुप्रीम कोर्ट फक्त त्या हत्तीनीवर, अ, उपचार केला पाहिजे ह्या मताचा अस-, असणार, कारण आधी त्याच्यावर उपचाराची गरज आहे असं सुप्रीम कोर्टाच्या लक्षात या लोकांनी आणून दिलेलं होतं. आणि मग उपचार कुठं होतात त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाला जास्त इंटरेस्ट घ्यायचं काही कारण नाही असं मला वाटतं. आणि त्यामुळे कदा-, कदाचित आज किंवा उद्या कधी सुप्रीम कोर्टा, कोर्टानं जर, अ, सु-, याचिका स्वीकारली तर नांदणी मठामध्ये येण्याचा ना माधुरीचा मार्ग, अ, मोकळा होईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.